मधुर ऑप्टिशियन्स, फायबर ग्लास सहित चष्मा फक्त 500 रुपयात बनवून मिळेल. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News.
सामाजिक कार्यकर्ते दीपक नानाजी लोंढे यांच्या मार्गदर्शनाखाली काळाराम मंदिर सत्याग्रह दिनानिमित्ताने आयोजित राज्यव्यापी बौद्ध धर्म परिषद व जाहीर सभेसाठी केडर सभासदांची मसाला झोन येथे बैठक संपन्न. सातपूर विभागातील 25 पेक्षा जास्त बौद्ध विहार तसेच केडर सदस्यांच्या वतीने 10,000 नागरिकांना सभेसाठी नेणार असल्याचे श्री दीपक नानाजी लोंढे यांनी सांगितले. चलो बुद्ध की ओर 2 मार्च 2025 श्री काळाराम मंदिर प्रवेश सत्याग्रह दिनानिमित्त देश विदेशातील पूजनीय भिक्खू संघाच्या प्रमुख उपस्थितीत व पूजनीय दलाईजी लांबा यांच्या मंगल मैत्रीने ऐतिहासिक राज्यव्यापी बौद्ध धर्म परिषद व जाहीर धम्म सभा रविवार दिनांक 2 मार्च 2025 रोजी सायंकाळी 4 वाजता गोल क्लब मैदान, नाशिक येथे आयोजित करण्यात आली आहे. या कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे, श्री अजितदादा पवार तसेच केंद्रीय मंत्री किरण रिजिजू उपस्थित राहणार आहेत. तर या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय नामदार रामदास आठवले हे मार्गदर्शन करणार आहेत. या कार्यक्रमात जास्तीत जास्त नागरिकांनी उपस्थित राहावे असे आवाहन रिपाईचे उत्तर महाराष्ट्र प्रमुख श्री प्रकाशजी लोंढे, माजी नगरसेविका सौ दीक्षाताई दीपक लोंढे, सामाजिक कार्यकर्ते दीपक नानाजी लोंढे, PL ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष भूषण भाऊ लोंढे यांनी केले आहे. आज सायंकाळी 6 वाजता या कार्यक्रमाच्या नियोजनासाठी दीपक नानाजी लोंढे यांचा मित्र परिवार तसेच केडर पदाधिकारी व माथाडी संघटनेच्या वतीने मसाला झोन येथे बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी सामाजिक कार्यकर्ते दीपक नानाजी लोंढे उपस्थित होते. यावेळी दीपक नानाजी लोंढे व केडर सदस्यांनी कार्यक्रमाच्या नियोजनासाठी आपापली मते व्यक्त केली. तसेच सातपूर परिसरातील 25 पेक्षा जास्त बौद्ध विहारांमध्ये प्रचार प्रसार करण्यात येईल व जास्तीत जास्त नागरिकांना या कार्यक्रमाला नेण्याची जबाबदारी केडर सदस्यांनी यावेळी घेतली. कार्यक्रमाचे नियोजन, नागरिकांना कोणत्या सुविधा उपलब्ध करून देण्यात येतील, सातपूर परिसरातून गोल क्लब मैदानापर्यंत नागरिक कशा पद्धतीने सभेस्थळी पोहोचतील, या सर्व नियोजनासाठी बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीस 200 केडर सभासद उपस्थित होते. जास्तीत जास्त नागरिकांनी या कार्यक्रमास उपस्थित राहण्याचे आवाहन सर्व केडर सदस्यांनी यावेळी केले. या बैठकीत सामाजिक कार्यकर्ते धीरजभाऊ शेळके, संदीप शिंदे, मंगेश वाघमारे, संतोष पवार, दिनेश जाधव, रवी मामा पालवे, नाना जाधव, विनायक साताळे, दीपक उबाळे, मलिक काळे, मनोज आहिरे, संजय जगताप, गणेश बत्तीसे, मनीष डोडानी, सुनील पवार, रोहन पाटील, अजय मल्ल, कमलेश पगारे, शरद काळे, शुभम काळे, चैतन खैरनार, दिगंबर पगारे, अमोल पगारे, विकास नेटावटे, राहुल बोरीचा, सचिन तुपे, संजय तायडे, महेंद्र ठाकरे, सनी सोनवणे, किरण साळवे, राजेश शिरसाट, राहुल जाधव, विजू तालके, पंकज वाघ, विजू काळे, मोहन महाले, संदीप वाघ, विकी त्रिभुवन यांच्यासह सातपूर परिसरातील दीपक नानाजी लोंढे यांचा मित्र परिवार, केडर सभासद, माथाडी संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते या बैठकीस मोठ्या संख्येने उपस्थित होते.
व बहुजन संस्कृतीचे प्रवर्तक, भारताचे सर्वश्रेष्ठ सुपुत्र, विश्ववंदनीय स्वयंप्रकाशित दुःखमुक्तीचे शास्ता तथागत भगवान गौतम बुद्धांच्या धम्मास अनुसरून 2 मार्च काळाराम मंदिर सत्याग्रहाच्या निमित्तानं हे अभिवादन सभा आपली प्रत्येक वर्षी असते. एकही वर्ष असे आपली गेले नाही आपण तिथं अभिवादन सभा नसते किंवा गोल क्लबला कार्यक्रम नसतो. आमचे मार्गदर्शक समजा सन्माननीय मनोजभाई आहिरे असतील, संजयभाई जगताप असतील, संतोष शेठ मनोहर असतील आणि सर्व इथं बसलेले माझे बंधू असतील, यांनी खूप सुंदर सूचना केलेली आहे. सुरुवातीला आपण आपल्या परिवारापासून सुरुवात करायची. आपल्या परिवाराला घेऊन आपण अनंत कान्हेरे मैदान गोल क्लब येथे आपण 5 वाजता उपस्थित राहायचे. भगवे सफेद वस्त्र परिधान करून आपण तिथं खऱ्या अर्थानं आलो पाहिजे. आणि बौद्ध धम्म परिषद ही आपल्याला काही नवीन नाही. आपण अशा अनेक बौद्ध धम्म परिषदा केलेल्या आहेत. काळाराम मंदिर सत्याग्रहाचा जसा उत्सव असतो, खऱ्या अर्थाने ती अभिवादन सभा असते, आपण त्या सभेला उपस्थित राहायचंच आहे. पण आपण सातपूर शहराच्या प्रत्येक बुद्धविहार, जे 27 आपल्याकडे बुद्धविहार आहे, त्या 27 बुद्धविहाराच्या सर्व कमिटीचे एक एक दोन दोन जण इथं जमलेले, त्यांनी त्या लोकांशी चर्चा करून सर्व लोकांना तिथं कसं आणता आले पाहिजे, आपल्या बौद्ध धर्माची शिकवण कशी आहे ती कशी दाखवून दिली पाहिजे. खऱ्या अर्थानं हा काय स्पेसिफिक रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा कार्यक्रम नाही, हा सर्व जाती धर्मातली सर्व पक्षीय कार्यक्रम आहे, हा पक्षविरहित कार्यक्रम आहे. हा या कार्यक्रमाला आपण केडरने किंवा RPIने किंवा सर्वपक्षीय लोकांनी सहभाग घेतलाच पाहिजे. यासाठी ही खऱ्या अर्थानं मोटिवेशन आढावा बैठक ही. आपण काही कोणाला बळजबरी करायची नाही, जो तो त्याच्या त्याच्या मनाने आलं पाहिजे. खऱ्या अर्थानं हे करत असताना काही सूचना आहे, काही आपल्या महिला मंडळ आपण तिथं नियोजन केलेलं आहे. समजा 20,000 खुर्च्या लावलेल्या आहे. 20,000 खुर्च्या लावल्या असताना लेडीज कुठं बसतील, पुरुष कुठं बसतील? आज खऱ्या अर्थानं आपण प्रमुख पदाधिकाऱ्यांची ही बैठक बोलवली. ह्या बैठकीतून ज्या ज्या सूचना प्राप्त झालेल्या आहेत ते आमचे सन्माननीय संदीप शिंदे असतील, यांनी त्या लिहून घेतलेल्या आहे, त्याच्यावरती अंमलबजावणी होणार आहे. आपण 2 तारखेला होय मी येणार आहे, होय रामदासजी आठवले येणार आहे, होय किरण रिजाजू येणार आहेत, होय सन्माननीय व भंते धम्मगुरू आपले सुगत येणार आहेत, तसं तुम्ही म्हणा होय मी परिवारासोबत येणार आहे आणि ह्या धम्म परिषद ही यशस्वी करून दाखवणार आहे. खऱ्या अर्थाने ही धम्म परिषद याच्यासाठीच आहे. ही धम्म परिषद आपण एकमेकांचं सिंहावलोकन करायचं आहे. मागच्या वर्षी आपण काय केलं, ह्या वर्षी आपण काय करणार आहे, हे ताकदीने आपण तिथं आलो पाहिजे, तुमची एकजूट दाखवली पाहिजे. हा काय स्पेसिफिक एखाद्या समाजाचा कार्यक्रम नाही, हा सर्वधर्मीय कार्यक्रम आहे. सर्वांनी ताकदीने यावं. आलेल्या सर्वांचे मी इथं आभार मानतो. आणि सन्माननीय इथं दीपक उबाळे असेल, ही जी बैठक खरं ह्या बैठकीचं नियोजन ज्यांनी केलं ते दीपक उबाळे, संतोष पवार यांचं टाळ्यांच्या गजरात पहिले स्वागत करा. यांनी जे नियोजन केलं, या सर्वांनी नियोजन केलं, खूप सुंदर नियोजन केलं, त्याबाबत मी त्यांचे आभार मानतो आणि आलेल्या प्रत्येकाचे पुन्हा एकदा आभार मानतो. होय मी पण येणार आहे, तुम्ही पण या, हे वाक्य करतो आणि तुम्ही सर्वांनी कार्यक्रमाला उपस्थित राहायचं आहे. जे जे साधन भेटेल ते, नाही भेटेल बस भेटेल, बस केलेले आहे, बसनी या, तुमच्या स्वतःच्या गाडीने या, तिथे येऊन कार्यक्रम पूर्ण बघायचा आहे आणि त्याशिवाय निघायचं नाही, एवढी सूचना करतो. जय शिवराय, जय भीम, जय संविधान.
स्वच्छंद रीतीने जमावे, सर्वांनी सफेद परिधान घालून, सफेद वेश परिधान घालून जमावे. लोंढे परिवारांच्या याला सर्वांनी हजर व्हावे अशी माझी विनंती.
जय भीम, जय शिवराय, जय संविधान.
जय शुभम.
आज आपण या ठिकाणी केडरची बैठक बोलावलेली आहे. आपले परममित्र सर्वे सर्वा, आपला श्वास आपला आवाज दीपक नानाजी लोंढे यांच्या नेतृत्वाखाली बैठक या ठिकाणी बोलावली आहे. बैठकीला उपस्थित असलेल्या सर्व सदस्य, केडर सदस्यांचं या ठिकाणी मी स्वागत करतो. लवकरच 2 मार्च रोजी आपला जागतिक धम्म परिषदेचा कार्यक्रम गोल्ड कप मैदान या ठिकाणी पार पडणार आहे. त्या पार्श्वभूमीवर या ठिकाणी आपण त्या कार्यक्रमाची एक आढावा बैठक या ठिकाणी ठेवलेली आहे. आता हा जागतिक परिषद या ठिकाणी नाशिकला घेतल्याबद्दल खरं तर आपण लोंढे साहेबांना धन्यवाद दिले पाहिजे. आठवले साहेबांकडून त्यांनी ही बैठक नाशिकला घेतली त्याबद्दल आठवले साहेबांचा देखील खूप खूप धन्यवाद आणि आभार की ही एक संधी आम्हाला दिलेली आहे. आणि
कसला तरी शिक्का असतो, परंतु हा फक्त आणि फक्त बौद्ध धम्म परिषद सोहळा आहे, त्यामध्ये कुठल्याही पक्षाचा काहीही संबंध नाही. त्यामुळे आपण सर्व समाजातल्या सर्व स्तरातील लोकांनी, सर्व कार्यकर्त्यांनी, मित्रपरिवारांनी या धम्म मेळाव्याच्या ऐतिहासिक अशा सुवर्ण क्षणाला आपण सहभागी होऊन हा धम्म परिषद सोहळा यशस्वी करावा अशी मी आपणा सर्वांना महाराष्ट्र माथाडी कामगार संघटनेचे सर्व दीपक नानाजी लोंढे, महानगरपालिकेच्या लाडक्या आणि झुंजार नगरसेविका ॲडव्होकेट दीक्षाताई नानाजी लोंढे, PL ग्रुपचे संस्थापक युवा नेतृत्व भूषणभाई लोंढे आणि आपल्या सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने मी आपणास या मेळाव्यास पूर्ण ताकदीने आणि शक्तीने आपण एकटेच नाही तर आपल्या परिवारासहित सहभागी होण्यासाठी मी आपल्याला विनंती करतो.
परिवार असेल, परिसरातील नागरिक असेल, आपले धम्म बांधव असेल किंवा मित्र परिवार असेल, आपण त्यांना या बौद्ध धम्म मेळाव्यास आवाहन करायचं आहे येण्यासाठी, एवढं बोलतो, थांबतो.
माझे लेकरांचे बंधू आणि आपले मार्गदर्शक नानाभाई लोंढे, हे आपण सर्वांनी खूप मोठ्या ताकदीने आणि पहिल्यांदा आपल्या घरातला परिवार पांढरे कपडे घालून पहिला घरातला परिवार काढा तर बाजूचे सगळेच जमा होतील, अशी खूप मोठ्या ताकदीने आपण कार्यक्रम पार पाडू, एवढं बोलतो, दोन शब्द.
प्रकाशजी लोंढे यांच्या मार्गदर्शनाखाली खूप मोठा 2 मार्चला धम्म परिषद होणार आहे गोल्ड क्लब मैदानावरती. सगळ्यांना ही विनंती आहे, सगळ्यांनी पांढरे वस्त्र घालून सगळ्यांनी तिथं उपस्थित राहा. युद्ध नको बुद्ध पाहिजे हा विचार खूप चांगला आहे. बुद्ध धर्माने सगळ्यांना शांतीचाच मार्ग शिकवलेला आहे. तो खूप सुंदर मार्ग आहे. आजच्या कठीण जीवनाप्रसंगी शांती कुठेच मिळत नाही, तो शांतीचा मार्ग स्वीकारावा सगळ्यांनी. आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
देशातून नव्हे तर बाहेर देशातील 11 देशातील बौद्ध भिक्खू संघातील लोक धर्मगुरू उपस्थित राहणार आहे. सर्वांनी येताना पांढरे वस्त्र घालून तिथं उपस्थित राहायचं. पूर्ण महाराष्ट्रातून बौद्ध बांधव त्या धम्म परिषदेसाठी उपस्थित राहणार आहे.
करतो इथे जमलेले माझे सर्व सहकारी आदरणीय नानाजी लोंढे यांना सर्वप्रथम जय भीम करतो. येत्या 2 तारखेला जो धम्म परिषद असा मोठा मेळावा होणार आहे, त्या मेळाव्यामध्ये मंगेश भाऊने अतिशय चांगलं असं मार्गदर्शन केलेलं आहे. त्या मार्गदर्शनाचं आम्ही पूर्ण पालन करून सहकुटुंब, सहपरिवार व आमचं सखे सोयरे गणगोत घेऊन आम्ही मेळाव्यात उपस्थित राहू असं सर्वांना आवाहन करतो. जय भीम.
भव्य दिव्य असा कार्यक्रम होत आहे आपला.
जसे भाऊ बोलले की बुद्ध नको युद्ध हवे, व साहेबांनी सांगितलेलं आहे की संगतीला वेगळे आणि पंक्तीला वेगळे असं नसून सर्वांनी सोबत उद्याचा कार्यक्रम 2 तारखेचा हा यशस्वीरित्या पार पाडावा आणि प्रत्येकाने तिथे येऊन मी खूप भारी, मी खूप शायरी हे करण्यापेक्षा प्रत्येकाने जबाबदारी घेतली पाहिजे. मला नाराजीशी सांगितलं का महेंद्र ठाकरे तुम्ही खुर्ची लावा तर मी खुर्ची लावेल, पाणी वाटतं पाणी वाटेल, जेणेकरून आपले भाऊबंद येणार आहे तिथे, आपल्या आयाबहीण येणार आहे, त्यांच्यासाठी आपण किती आणि कशा सुविधा देतोय त्यासाठी खरी मीटिंग आहे. तर प्रत्येकाने मला वाटतं की आपली आपली जबाबदारी घ्यावी आणि हा कार्यक्रम यशस्वी पार पाडावा, एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद.
नाना बनेच्या प्रकाश सरांना एकत्र बोलवलं आहे 2 मार्चच्या कार्यक्रमासाठी. मग फोन सर मार्गदर्शन केलं आहे. आमचे धीरज शेठ आहे, पाटील साहेब आहे, सर्वांनी एकत्र येऊन जे कार्यक्रमाचे नियोजन करणार आहे, भाग्य शांतता करून सर्वांनी कार्यक्रमाला उपस्थित राहायचं. सर्वांना व्हाईट कपडे घालून घरच्यांना घेऊन सर्वांनी 2 तारखेला या अशी नम्र विनंती. जय भीम, जय बुद्ध.
सर्वांना आणि नागरिकांना विनंती की त्यांनी 2 मार्चला पंचवटी या ठिकाणी काळाराम सत्याग्रहाच्या याच्यासाठी आपण सर्वांनी उपस्थित राहावे. जय भीम.
2 मार्च रोजी जो बौद्ध मेळावा आहे त्या सर्व मेळाव्याला सर्वांनी उग्र पांढरे वस्त्र घालून उपस्थित राहावे अशी नम्र विनंती करतो.
2 तारखेचा जो कार्यक्रम ठेवलेला आहे, 11 देशांमधून जे भिक्खू संघ येणार आहे आणि आमचे मार्गदर्शक माननीय प्रकाशजी लोंढे साहेब, कोणत्याही पक्षाचा हा कार्यक्रम नसून सगळ्यांनी कोणत्याही जात धर्म न बाळगता बौद्ध हवा हा जो संदेश दिलेला आहे, खूप चांगल्या प्रकारे त्यांनी जे 2 तारखेचा कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे गोल्फ क्लब इथे, सर्वांनी 15 वर्ष घालून आपण आपल्या फॅमिली सगळ्यात व आपल्या नातेवाईकांना घेऊन सगळ्यांना घेऊन ठीक 4 वाजता गोल्फ क्लब इथे जमा होणे ही नम्र विनंती. इथे थांबतो. जय भीम.
आज आपण नाशिक जिल्ह्याचे कुलगुरू माननीय प्रकाशजी लोंढे साहेब बॉस यांच्या मार्गदर्शनाखाली जागतिक बौद्ध परिषद सभेची एक केडरची एक नानाजींनी बैठक आयोजित केली आहे. त्यात मला त्यांनी बोलावलं, त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार व धन्यवाद. आता मनोज भाऊंनी पूर्ण माहिती दिली, त्याबद्दल मला काही बोलायला काही ठेवलंच नाही. त्यामुळं का ही आपली बौद्ध परिषद ही ऐतिहासिक ही पूर्ण यशस्वी करण्यासाठी आपल्या सर्वांचं मोलाचं सहकार्य लागणार आहे. सर्व धर्म समभाव, प्रकाशजी लोंढे एकच नाव. या बौद्ध परिषद धर्म परिषदमध्ये सर्व जाती धर्माचे लोक सामील होणार आहे हे आम्हाला माहीत आहे. तर सर्वांनी ही बौद्ध धर्म परिषद यशस्वी करावी, सर्वांना ही विनंती. जय भीम, जय संविधान.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.